पण नेहरूंनी आपल्या आयुष्यात कधी रडले नाही की ब्रिटिशांनी आम्हाला लुटलं, माझ्याजवळ काहीच नाही आणि मी रडत बसलो. हा माणूस आता दहा वर्ष झाले सत्ता भोगून राहिला. दहा वर्षात का नाही होत, जग पाहून झालं. पूर्ण देशा विदेशातल्या मीडिया आपल्याकडे लागल्या आहेत. या देशात दहा वर्ष झालेल्या नंतर हा देश या यांच्याकडे जाणार की गोरगरीब जनतेच्या हातात जाणार? पण हा अजूनही रडतच आहे. काय झालं? अरे बाबा, दहा वर्ष दिली ना तुला या देशाला प्रगती करायला. तुमच्या पोरानं जर म्हटलं की मी मागा माझ्या बापामुळे, तर तुम्ही त्याच्या दोन कनपटात माराल. आपल्या पोरांनी जन्म, बापान जन्म दिला तुला, शिकवलं, एवढं मोठं केलं, तुझं काम आहे आता या घराला समोर घेऊन जाण्याचं. सत्तर वर्षात काँग्रेसनी का नाही दिलं? तू सत्तर वर्षात, आता माननीय पंतप्रधान मोदी साहेब केरळला गेले. केरळला का सांगितलं की आमच्या डाव्या पक्षांनी केरळला पाण्याची व्यवस्थाच केलेली नाही, म्हणून केरळ, पूर्ण केरळ, तामिळनाडू, आंध्र हे पाण्याने ग्रस्त आहे. मी चॅलेंज करतो इथून, दहा वर्षात आमचे माननीय गडकरी साहेबांचा जर थोडासा ते सांगतात तो विकास नाही, रोड झाले, पुलं झाले, सर्व झालं, पण या माणसांनी दहा वर्षात एकही धरण बांधलेलं नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पाच हजाराच्या वर गावं आज टँकरनी टँकरवर अवलंबून आहे. आदिवासी पाड्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, तुम्ही अमरावतीच्या पट्ट्यात जा, तुम्ही कुठेही जा, बुलढाण्याच्या, नंदुरबारच्या, पूर्ण आदिवासी पट्टा पाण्याने त्राई त्राई नष्ट झाला आहे. आणि गोष्टी करता तुम्ही विकासाच्या. अरे त्या बायांना तुम्ही मोठ्या यांनी उठून सांगितलं, सत्तर लाख लोकांना आम्ही फुकटाचं ते गॅस सिलेंडरचं कनेक्शन दिलं. मी आदिवासी बेल्टमध्ये फिरणारा माणूस आहे, माझा आदिवासी बेल्टमध्ये काम आहे. मंचरपासून तर रामटेकच्या पूर्ण पट्ट्यात आम्ही राम अमरावतीमध्ये फिरतो, आम्ही चंद्रपूरमध्ये फिरतो. एकाही घरात बाराशे रुपये सिलेंडर, हजार रुपये सिलेंडर घ्यायची एकाही आदिवासीची ताकद नाही आहे. तुम्ही दहा वर्षात कोणाचा विकास केला? आ? सर्वसामान्य जनता त्रस्त आहे, गोर गरीब जनता पिळून निघाली आहे. बायांचे प्रश्न इतके भयान झाले आहेत की त्यांना तुम्ही नेहमी चिवट्या बनवत राहता कोणत्याही माध्यमातून. आज त्यांच्या ह्याच्यामध्ये लिहिलं आहे की आम्हाला आता बायांच्या मूळ प्रश्नाकडे लक्ष द्यावं लागेल. का लिहिलं आहे? कारण बायांमध्ये सर्वात मोठं रक्त कमीची बिमारी, ज्याला ॲनिमिया म्हणतो आपण, ती, आणि ती जर सदृढ नसेल आमच्या देशातली बाई, तर आमच्या देशातलं जे विचार आहे हे आज आम्ही जे माणसं आहोत ते कसे सदृढ होतील?
अरे त्यांना खायला जे जे अन्न देता तुम्ही सांगता की ऐंशी ऐंशी करोड लोकांना लोकांना तुम्ही पाच किलो धान्य तेही कमी केलं आता. तर त्याच्यातही दोन गोष्टी आहे मित्रांनो, थोडं लक्षात ठेवण्यालायक आहे. काँग्रेसच्या काळात तुम्हाला जे कंट्रोलमधून धान्य मिळत होतं दोन रुपये तीन रुपये किलो, ते बंद करता नव्हतं येत. कोणताही एखादा सामान्य माणूसही जरी कोर्टात गेला असता, कोणताही एक माणूस साधा जरी कोर्टात गेला असता तरी काँग्रेस ते धान्य बंद करू शकत नव्हती. हा कायद्याचा भाग होता. आता जो तुम्हाला पंतप्रधान निधीतून जो धान्य मिळते फुकट, हा एका रात्रीतून जशी नोटबंदी केली तसा हा बंद करू शकतो. म्हणून हे हे बारकावे लक्षात ठेवायचे आहे यांच्या चाली. हा खूप मोठा षडयंत्रकारी आर एस एस आणि भाजप हे खूप षडयंत्रकारी संघटना आणि पक्ष आहे. हे बोलताना एक गोड बोलतात, यांच्याजवळ यांना आमच्या पुराण पुराण याच्यामध्ये म्हणायचे भस्मासूर. यांच्याजवळ जो जो पक्ष गेला, जो जो माणूस गेला त्याचा भस्मासूर झाला, त्याला संपवून टाकला यांनी. तुम्ही पाहिला असाल शिवसेनेचे हात यांनी का हाल करून ठेवले. म्हणून उद्धव साहेब सतर्क झाले, लढीन मरीन पण तुझ्याजवळ येणार नाही. आणि आज त्यांच्या लढाईमुळे ते आज पूर्ण देशाचे नेते होऊन झाले, नाही ते यांच्या पदराखाली राहिले असते. मित्रांनो, एक येणाऱ्या एकोणीस तारखेला विकास भाऊ विजयी झाले असे समजा आणि कामाला लागा, विजयी झालेच आहे. मी तुम्हाला माझ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं, इंडिया आघाडीकडनं आवाहन करतो की येणाऱ्या एकोणीस तारखेला पहिले सकाळी उठून आपलं मतदान पंजा या चिन्हावर करा आणि आपला विकास भाऊला प्रचंड बहुमताने निवडून द्या.